जय हरी विठ्ठल मंडळी. आता वाजलेले आहे सकाळचे 7 वाजून 10 मिनिट काहीतरी झाले आणि आज रात्री मला झोप काय आली नाही. गेल्या 2-3 दिवसापासून मला झोपच नाही येत आहे. तर इसलिए सकाळी 7-8 वाजता झोपून 11-12 वाजता उठत आहोत. झोप ह्यासाठी नाही येत आहे की माझ्या डोक्यात नुसतं कंटेंटचं चालू आहे, काही ना काही बनवावं, काही ना काही टाकावं यूट्यूबवर वगैरे, इंस्टाग्रामवर. तर खूप विचार करून, खूप काही हे करून एक कंटेंट सुचला मला. <clears throat> ते म्हणजे जी माझी फील्ड आहे, ज्यामध्ये मी शिकलेलो आहो, ते आहे ॲक्टिंग फील्ड माझी. तर यामध्ये मी ठरवलं आहे की मी वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर करतो. जसं की एखादं कॅरेक्टर दुकानदार असेल, एखादं मेकॅनिकल असेल, एखादं प्लंबर असेल किंवा माझ्या गावातले काही कॅरेक्टर्स असेल, वेगवेगळे वेगवेगळे कोणतेही कॅरेक्टर्स, माझा मित्र असो, माझ्या मित्राचे आई वडील असो आणि फक्त मेलच नाही तर फिमेल कॅरेक्टरसुद्धा, माझ्या कॉलेजचे, ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असो, मित्रमैत्रिणी, माझ्या सिनियर कॉलेजचे, आत्ता इथल्या पुण्याच्या कॉलेजचे मित्र असो किंवा माझ्या ॲक्ट प्लॅनेट अकॅडमीचे काही मित्र असो, कुठलेही राव, माझ्या नातेवाईकातले वगैरे वगैरे, ज्यांना मी जवळून ऑब्झर्व केलेलं आहे, अशा लोकांना मी प्रयत्न करतो की तशा लोकांचं मी करू शकेल का नाही तर पुढं चालून. तर डोळे दुखत आहे आता, तर मी करू शकतो का नाही ते मी ट्राय करेल. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही, जर रिक्वायरमेंट असेल तुमची, कोणी असो कोणी असो. आता तुम्हाला नावं सांगायचं झालं तर होऊ शकते आता अक्षय झुंगरेपासून ते इकडं नीरजपर्यंत कॉलेजच्या, किंवा माझे काका संजू काकापर्यंत, किंवा इकडं लक्ष्मण दाने मामापर्यंत, किंवा गावातलं कोणी विजू मोठे बाबा बंडे किंवा अनिकेत गरुड दादा, कोणीही असो, केशा, कोणीही असो. म्हणजे आता जे गावातले माझे त्यांना माहीत आहे माझ्या गावातले कॅरेक्टर कसे आहेत. म्हणजे बाहेरचे आहे, माझ्या कॉलेजचे, बाहेरगावचे, यवतमाळचे किंवा इथले पुण्यातले, त्यांना माहीत नाही ना माझ्या गावातले कॅरेक्टर कसे आहेत. तर तुम्ही पण पहा की ते कॅरेक्टर आहे कसं, तर त्याचं मी नावसुद्धा मेन्शन करेल तिथं. आता होऊ शकते मला त्याचं सरनेम नसेल माहीत राहिलं तर मी प्रयत्न करेल का त्याचं सरनेम माहीत करायचं. पण जर माहीतच झालं तर मी नाव टाकेल त्याचं <clears throat> आणि त्यांच्या सवयी सवयी पण टाकेल मी. पण आता जे काही कॅरेक्टर आहे त्यांच्या सवयी सगळ्यांना माहीत आहे. जसं की आता माझ्या गावातलं जे कॅरेक्टर आहे, एक इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, ते म्हणजे केशव टेकाम दादा. तर त्यांचं कॅरेक्टर असं आहे की ते ड्रिंक वगैरे करतात, म्हणजे पितात. तर त्यांच्याबद्दल माहीत आहे समजा सगळ्यांना, तर ते मी घेऊ शकतो पिण्याचं. पण काही काही जण असे आहे जे कोणी माझे मित्र म्हणा, दूरचे जवळचे, कोणी नात्यातले काही, तर त्यांच्या काही काही सवयी आहे जे सगळ्यांना माहीत नाही, मला माहीत आहे ते.
तर पण मी त्यांच्या घेत नाही, तुम्ही घाबरू नका. म्हणजे तुमचं जर कॅरेक्टर असेल तर मी तुमच्या घेणार नाही. आणि काही चुकलं असेल तर मला प्रेमाने सांगा, मी प्रयत्न करतोय काहीतरी नवीन करायचा. ठीक आहे. ही कुठल्याच कोणाचीच कॉपी नाही आहे. ही आजपर्यंत मला नाही वाटत कोणीतरी केला असेल, स्वतःच्याच गावातले स्वतःच्या रिलेटिव्हची कॉपी. हा, ॲक्टर लोकांची कॉपी केली असेल, बरोबर आहे, किंवा स्वतः असा रोल केला असेल, स्वतः प्लंबर बनला असेल ते पण 10 जाग्यावरचा शूट आहे त्यांचा. आज इथे केला, उद्या एकाच्या घरात केला असेल त्यांनी, परवा दिवशी दुसरीकडे प्लंबरच येतो पण वेगवेगळ्या जागी शूट करतोय तो, नाही का, वेगवेगळ्या लोकांना बोलतोय तो. माझं तसं नाही, मी एकदा कॅमेरासमोर येईल आणि वन टेकमध्ये सगळं ॲक्ट करेल तो त्याचा जे काही आहे तो. तर असं माझं चालू आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कोणीही असो, मी काय म्हटलं, कोणीही चालते मला, जे मला माहीत आहे ते कॉन्टॅक्टमध्ये. आता मुली झालं माझ्या क्लासमधल्या, समजा मुली असेल कोणी ज्यांना प्रॉब्लेम नसेल, मला आधीच सांगा बनवायचं का नाही ते, नंतर कॉन्ट्रोवर्सी नको आहे मला काय. राहिला विषय गावकऱ्यांचा, तर तुम्ही जाऊ नका घरी. चंद्रकांत बंडे पा तुमचा पोरगा काय लागला नवीन ताले करायला, समजलं ना? त्यांच्या मागे आधीच लई ताप आहे दुनियाभराचा, ते तुम्हाला चहा पाजून नानाले बोलून चालून वापस पाठवते तुम्हाला. त्यांचं डोकं आधीच खराब होतं. आणि मला जर माहीत झालं कोणी गेलं घरी तर मग मी येतो तुमच्या घरी, कळलं ना? तर बघू आपण, तुम्ही कमेंटमध्ये कळवा मला, कोणी काही कॅरेक्टर सांगा, मी सांगत का काही पण सांगा तुम्ही, ज्यांना मी ओळखतो त्यांना बरं, आणि जे त्या कॅरेक्टरला नाही ओळखत त्यांनाही माहीत पडेल का ते कॅरेक्टर आहे कसं म्हणून. आणि जर तुम्हाला ते कॅरेक्टर आवडलं तर तुम्ही मला सांगा, मी त्याचाच पार्ट 2 बनवतो, पार्ट 3 बनवतो. पार्ट 2 पार्ट 3 कसे, आता एक कॅरेक्टर घेतलं मी समजा केशाचा, तर केशा नॉर्मली कसा वागतो, केशा काम करताना कसा वागतो, केशा दारू पिऊन कसा वागतो, कसा बोलतो, त्याची सवय काय आहे. ठीक आहे. आता डिटेलिंगमध्ये सांगायचं झालं, केशाची सवय आहे एक, इकडे पाय, इकडे पाय, नरू ते कसा माझ्या इकडे पाय, अशी सवय आहे त्याची. म्हणजे जे डिटेलिंग बारीक बारीक मला माहीत आहे काही जणांची, ते मी त्यात टाकण्याचा प्रयत्न करतो. प्रॉपर एक स्क्रिप्ट तयार करत जातो त्याची, आणि मग हे यूट्यूबवर लॉंग व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकत जातो, आणि त्याचे शॉर्ट करून मी व्हॉट्सअपला, इन्स्टाला, फेसबुकला आणि यूट्यूब शॉर्टला वगैरे टाकत जाईल, जसं मला टाईम मिळेल तसा. कळलं? तर मी फक्त हेच नाही करणार आहोत, सोबत काही कंटेंट क्रिएशन वगैरे. 2 चॅनल आहे माझे, एक नरेंद्र ॲक्ट म्हणून आहे इंस्टाग्रामवर आणि एक नरेंद्र स्पेस म्हणून आहे. तर नरेंद्र स्पेसवर मी कंटेंट टाकणार आहोत, म्हणजे प्रॉपर कंटेंट, कॉमेडी कंटेंट असो काही, ते वेगळ्यासाठी. आणि नरेंद्र ॲक्ट जे आयडी आहे ते स्पेशली यासाठी राहील, त्यावर फक्त ॲक्टिंगचे व्हिडिओ राहील, त्यात लिपसिंग राहू शकते, काही काही राहू शकते, म्हणजे खूप काही राहू शकते त्यात. तर अशा प्रकारे माझा विचार चालू आहे करायचा ते, तर पाहू, त्यात सपोर्ट करा तुम्ही. आता तुमच्या गावातला, तुमच्या ओळखीतला कोणतरी आहे जो काहीतरी वेगळा विचार करतो, त्याला सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लिंक दाबून ठेवा, कारण आता मला तरी वाटतं की आता कंटिन्यू करेल मी त्याच्यावर, कारण काही ना काही अडचणी येत होत्या त्यामुळे ते राहत होते. तर तुम्हालाही माहीत आहे की मी काय काय ताल करून बसलो, जिमचं काय, डान्सचं काय आणि ॲक्टिंगचं काय, कुठलं काय, उड्या मारायचं काय, म्हणजे सगळंच ताल करत ट्राय करत आहो एक एक. आता या हेही ट्राय करून बघू यात कुठं जातो आपण. मी काय म्हटलं, एक कॅरेक्टर सुचवा कुठलंही मला, कुठले आता तुम्ही सुचवाच्या आधी मी स्वतः एक करतो, त्यात मी कुठल्याही प्रकारचं गेटअप वगैरे नाही घेणार. आता समजा मला स्वतः करायचं आहे एक, ते म्हणजे माझ्या आजीचं, जे की आता आपल्यात आहे नाही, ती गेली मला सोडून, आणि म्हणजे अशी गेली फिजिकली, मेंटली आहे ते माझ्यासोबतच. तर मला तिचं कॅरेक्टर करायचं आहे. तर आता तिचं कॅरेक्टर करताना मी लुगडं वगैरे नाही घालणार, मी फक्त ॲक्टिंग करणार तिची, कळलं का? नाही तिचा व्हॉइस काढणार नाही, व्हॉइस माझाच राहील, ते मी प्रयत्न करेल निघेल तर, पण व्हॉइस माझाच राहील. मी फक्त ॲक्टिंग करेल, तिची डायलॉग डिलिव्हरी कशी होती, ती बोलताना कशी बोलेल, कळलं का? ती हावभाव कसा करेल, ती वस्तू वापरताना कशी, आता तिला सवय होती की लुगडे घ्यायचे असे तोंडात असे दाबून बोलायचे, नाही का, माय ते कशी हो माय असं म्हणजे अशी सवय होती तिची. मी ट्राय करेल ते करायला, कळलं? तर बघू किती सपोर्ट भेटते किती नाही आपल्याला, कळलं का? तुम्ही जे व्हिडिओ पाहताय ना, हे तुम्ही स्वतःचं नावसुद्धा सांगू शकता. मी जर तुम्हाला चांगल्यानं ओळखत असेल तर मी तुमच्यावर सुद्धा बनवतो, कळलं? आता याचा शॉर्ट बनवून मी टाकेल व्हॉट्सअपला, इंस्टाला वगैरे, जे भेटेल ते डायरेक्ट अँड डायरेक्ट सांगा मला, ठीक आहे? तर बघू आपण आता यानंतरचा जो व्हिडिओ राहील तो माझ्या आजीचा राहील. आणि मी स्क्रिप्ट पण एक आली माझ्या ध्यानात की माझी आजी बसून आहे, बसलेली आहे, ती तिच्या स्टाईलमध्ये बसलेली आहे, असं पाय वगैरे करून असं, आणि ती वाता करते, वाता, वात असते आपली दिव्याची, ती वात करते आणि ती वात करताना कशी करते, तिचे हावभाव काय राहील, तिचे डायलॉग काय राहील, आणि तिचे डायलॉग असे ठरवले मी की ती माझ्यासोबत बोलते, म्हणजे ती तिच्या नातवासोबत बोलते, कळलं? तर मी पुढे राहील असं मी इमॅजिन करेल, मी मोबाईल असा, इथे आजी आहे माझी बसलेली आणि ही बोलते, ही हा समजा नातू, अशी बोलते, ती काय काय करेल, कशी बोलेल आता ती, इकडून कोणी आलं त्याला कशी बोलेल, ती हा मी ट्राय करेल, फक्त प्रयत्न करेल का जमेल का नाही. म्हणजे कोणीही सांगत आहो मी, कुठलेही कॅरेक्टर गावातलं ज्याला मी ओळखतो. तर बघू आपण सपोर्ट भेटते का नाही आपल्याला या नवीन कंटेंटला. <clears throat> आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या, काहीतरी नवीन करताय पोरगं, सपोर्ट करा आणि ते सबस्क्राईब वगैरे करा. यूट्यूबवर पैसे गिसे भेटते म्हणते, रूम भाडं वगैरे निघून जाईल, नाही का, घरच्या बाबाचा ताण कमी होऊन जाईल थोडासा. तर बघू काय होते. आता हे बघा, हे एका एका याच्यात टेकमध्ये हा व्हिडिओ पूर्ण शूट केला आहे मी. मला तर नाही वाटत कुठं अटकलो मी कुठं काय, तर कॉन्फिडन्स आहे थोडाफार, बघू कुठं जातो काय, ठीक आहे. तर लगेच कमेंट करा काय खाली, पर्सनली मेसेज करा वाटल्यास, व्हॉट्सअपवर माझा नंबर असेल तर, ठीक आहे, करा मेसेज बिंदास. तर बघू आता झोप येते का, ट्राय करतो, नाही तर स्क्रिप्ट लिहायला चालू करतो, ठीक. बाय, जय हिंद.